तर मंडळी, आपण आता पोचलेलो आहोत श्री हरिहरेश्वर क्षेत्र मंदिर या ठिकाणी. तर येथील मंदिराचं आतून दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करणार आहोत. तर आता गाडी पार्क केलेली आहे आपण. आता आपण थोड्या वेळात मंदिराचं दर्शन घेणार आहोत. आणि चिन्मय पाठवून हाय करतोय. चिन्मय कर हाय. तर हे बघ, इथे कॅब भेटली असते चिन्मयला. तिथे इथे भेट.
घेतली होती नाही.
कोणती पाहिजे? बबल्स नाही घ्यायचे, बबल्स नाही घ्यायचे.
कुठे राहिली?
ही बाई, ही मोठी साईज आहे त्यांच्याकडे. ती बसली.
पण ग्रे
हा हा.
अब खालती.
हा नको, तुझा कलर.
चिन्मय. चिन्मयची झाली खरेदी. हा.
जाते वेळी घ्यायचं.
मंदिराकडे जाण्यापूर्वी असा खेळोल्यांचा पूर्ण मार्केट लागतो. त्याच ठिकाणी चिन्मयनी कॅब घेतली. 100 रुपयाला कॅब भेटली, रिझनेबल होती, ठीक आहे. तर
हो, घेणार.
सुरुवातीलाच मार्केट लागतो आपल्याला.
घेणार. बेबी.
कंदी पेढे पण आहेत.
बोलतो 100.
तर बघा, आपण श्री हरिहरेश्वर क्षेत्र मंदिराकडे पोचलेलो आहोत. तर हा पूर्ण संपूर्ण मंदिराचा परिसर दिसतोय. तो सुरुवातीला आपल्याला अस्थि विसर्जन घाट म्हणजे जाण्याकडे मार्ग दिसतो, प्रसाधन गृहसुद्धा आहे, तिथे आपण पाय वगैरे तोंड वगैरे धुवून जाऊ शकतो. आणि सुरुवातीलाच सिद्धिविनायक मंदिर लागतो. तर चला पहिले ते बघू, त्याचं दर्शन आपण घेऊ. श्री सिद्धिविनायक मंदिर. तर बघा, सुरुवातीलाच आपल्याला श्री सिद्धिविनायक मंदिर लागतो, तिथे आपण दर्शन घेतलं आणि आता पुढे निघणार आहोत. तर पुढे काय, श्री हनुमान मंदिर. हनुमान मंदिर, पिंडी आहे शंकराची आणि हनुमान मंदिर. तर इथे आपण दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे कालभैरव मंदिराकडे आपण जाणार आहोत. सुरुवातीलाच आपल्याला हे दोन मिनार दिसतात, पण अतिशय सुंदर. आणि बघा ना कसं नेचर पण आपल्याला भेटलं आहे शूट करण्यासाठी. तर श्रीदेव हरिहरेश्वर मंदिर, तर याच्यामध्ये आपण दर्शन घ्यायला जातोय. श्री कालभैरव मंदिर. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे, म्हणजे बसण्याची जागा. तर आपल्याला या मंदिरात शिरायचं असेल तर इथून श्री कालभैरव मंदिर येथून आपल्याला प्रवेश करायचा आहे. नंतर मग आपल्याला श्रीदेव हरेश्वर मंदिर या ठिकाणी जायचं आहे. तर चला आपण प्रवेश करू, मोबाईल अलाउड नाही आहे. बघा, या ठिकाणी दोन्ही मंदिरातून आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आता प्रदक्षिण मार्गाकडे जातोय. कारण का मंदिरामध्ये कुठेही मोबाईल म्हणजे फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून आतील देवदेवतांचे आपण काय व्हिडिओ काढले नाही. तर आपल्याला पहिला कालभैरवच्या मंदिरातून आपल्याला हरिहरेश्वर मंदिराकडे यायला लागतो. असा आपल्याला दर्शनाचा मार्ग आहे. तर आम्ही केलेला आता प्रदक्षिणा मार्गाकडे आम्ही जात आहोत. तर चला, मंदिराकडून आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि या प्रदक्षिणा मार्ग या ठिकाणी दाखवलेला आहे. तर इथून आपल्याला प्रदक्षिणा मार्ग करायचा आहे. आणि असं म्हटलं जातं की हरिहरेश्वर क्षेत्र म्हणजे दक्षिण काशी, दक्षिण काशी म्हटली जाते. तर बघा, प्रदक्षिणा मार्ग आपल्याला दाखवलेला आहे. आणि मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी पण आज ट्यूजडे असल्यामुळे, मंगळवार असल्यामुळे गर्दी कमी आहे. तर चला, भरती जास्त असेल तर आपल्याला खाली जाता येणार नाही, पण तीर्थस्थान आहे तिथे आपण नक्कीच पोहोचू. तर ह्या पायऱ्या आहेत प्रदक्षिणा करण्यासाठी. हा डोंगर चढून आपल्याला वरती जायला लागतो.
बघा आमची फॅमिली येते आणि खाली मंदिर आपल्याला दिसतोय. आपण मंदिराचं दर्शन घेऊन आता कुठे चाललोय तर प्रदक्षिणा मार्ग करण्यासाठी खाली तीर्थस्थान आहे. चिन्मय, मी धावत आलो पण मलाच दम लागला. आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस ना,
बोल काहीतरी
सुरुवातीला आपलं देवदर्शनच चाललं कालपासून.
देवदर्शन पण फिरायचं पण आहे.
दमली.
अरे
तिथं होता ना डॉल्फिन,
हा हा, तो ह्या साईडला आला होता इकडे.
तिकडे आता जाऊ नाही शकत.
तिथंच थांबूया थांबूया.
या ठिकाणी सूचना देखील दिलेल्या आहेत, भरती वगैरे आलं तर धोक्याचं ठिकाण म्हणून या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत ना. आता भरती आलेली आहे, त्याच्यामुळे आपण तीर्थस्थळ आहे त्या ठिकाणी पर्यंत पोहोचू नाही शकत, कारण का भरती आलेली आहे. आणि लाटा देखील बघा किती जोरात येतात. प्रदक्षिणा बघा इथं लिहिलेलं आहे तीर्थस्थान बघा, आणि तीर्थस्थानकडे जाण्याचा हाच मार्ग आहे, पण आता भरती फुल आल्यामुळे आपण जाऊ नाही शकत.
कुठे डॉल्फिन?
जेव्हा भरती नसतं ना तेव्हा इथं काहीच नसतं नाही हो पाणी, आणि तिकडं जायला लागतं. हा, पण तीर्थस्थान तिथंच आहे ना ह्याच्या पाठीमागं, पण आता भरती आले ना. हा, आणि इथं इथं डॉल्फिननी उडी मारलेला इथं. आमची गँग. चिन्मय, ए डॉल्फिन दिसला काय? आम्ही वरूनच बघितला. हे कोण झपक झपक करते? डॉल्फिन गेला होचू. बाप रे, किती मोठ्या लाटा उचललेल्या आहेत बघा. भरती एवढी जोरात येते, जबरदस्त. आली आली आली. हा लाटांचा लहर हरिहरेश्वरमध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. तर बघा या ठिकाणी आपल्याला लाटा येऊन येऊन दगडाला खाचे पडले. ते संपूर्ण हा जेवढा दगडाचा भाग आहे तिथे आपल्याला खाचे असे बघायला भेटतात. पण आता भरती आले म्हणून आपण प्रदक्षिणा मारू नाही शकत, म्हणजे तीर्थस्थानापर्यंत आपण पोचू नाही शकत. अतिशय बघण्यासारखं आहे आणि संध्याकाळी या ठिकाणी सूर्यास्त होतो ते तर अतिशय बघण्याचं दृश्य आहे, कारण का पूर्ण या समुद्रामध्ये आपल्याला इथे सूर्यास्त मावलताना दिसतो, म्हणजे सूर्यास्त होताना दिसतो, सूर्य मावलताना दिसतो, ते दृश्य अगदी आहे. पण आम्ही आता आलो सकाळचं, त्याच्यामुळं भरती पण आहे, त्याच्यामुळं संध्याकाळचं आपल्याला काही हे नजारा बघता येणार नाही. पण ठीक आहे, आपल्या ह्या प्रवासात हरिहर क्षेत्र आपण घेतला, त्या आठवणी आपण साठवण्याचा प्रयत्न केला.
कैरी पण.
थांब, तुला निंबू पाणी भेटेल.
आपल्याना ओजल, आपल्याना ओजल, आपल्याना.
निंबू पाणी घ्या.
तुम्हाला अजून काय पाहिजे बघा.
तर मंडळी बघा, भरती आली होती म्हणून आपण प्रदक्षिणा मार्ग काय केला नाही, तर आपण या ठिकाणी बाहेर पडलो असतो. म्हणजे इथून आपण गेलो, तीर्थ वगैरे घेतला असता आणि मग या ठिकाणी आपण बाहेर पडलो असतो. तर भरती असल्यामुळे आपण या ठिकाणी बाहेर नाही पडू शकत. तर ही जागा आहे घाटची, म्हणजे इथं पिंडदान वगैरे, दसपिंड वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या जातात. कारण काय हिला म्हणजे कोकणातील एक दक्षिण काशी म्हटले जातं. महाराष्ट्रातलेच बोलायला गेलो तर एक दक्षिण काशी म्हणून श्री हरिहरेश्वर क्षेत्र एक फेमस आहे. तर आज आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस. तर आज श्रीवर्धनमध्येच होतो. तर हरिहरेश्वर क्षेत्र म्हणजे आम्ही दर्शन घेतलं हरिहरेश्वर मंदिराचं, म्हणजे कालभैरवी आणि हरिहरेश्वर, तर यांचं आम्ही दर्शन घेतलं. या ठिकाणी आल्यानंतर प्रदक्षिणा मार्ग आम्हाला करायला नाही भेटला. तर मंडळी, हे मंदिर श्रीवर्धनपासून खाली 15 मिनिटाच्या अंतरावर आहे, किलोमीटर. तर तुम्हाला हे जवळजवळचं स्पॉट आहे. दिवेआगर आहे, त्याच्यानंतर दिवेआगर चौपाटी आहे, त्याच्यानंतर इथे हरिहरेश्वर चौपाटीसुद्धा आहे. पण ते ते संध्याकाळीच तो फील घ्यायला भेटतो. आणि मेन खासियत हरिहरेश्वर बीचला, कारण का सूर्यास्त होतो, सूर्य मावलतो, तो ह्या समुद्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतो आणि इथे दर्शनसुद्धा घेता येतं. आणि प्रदक्षिणा मार्ग आहे तो समुद्रकिनाऱ्याच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा आपल्याला फील देतं, म्हणजे बघण्यासारखं आहे. तर तुम्ही कधी आलात श्रीवर्धनमध्ये तर नक्कीच ह्या दोन स्थळांना भेट द्या. तर मंडळी, आमचासुद्धा ट्रिपचा आज दुसरा दिवस, तर हरिहरेश्वर राहिलं होतं बघायचा. मी भरपूर वेळा येऊन गेलो आहे, पण उजल आणि चिन्मयी काय बघितलं नव्हती. त्याच्यामुळं चला आपण ह्या मंदिरातील देवीदेवतांचं दर्शन घेऊ. कालभैरवीचं दर्शन घेतलं, हरिहरेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर सिद्धिविनायक आणि हनुमान मंदिर. पण आपल्याला तीर्थस्थान घेता आलं नाही, कारण का भरती आहे. तर मंडळी, या ठिकाणी आलो, मस्त फील वाटलं. आता थोडा वेळ आम्ही इथे बसू आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करू.